स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराच्या सेटची शिंदेंच्या शिवसेनेकडून तोडफोड करण्यात आली. उपमुख्यमंत्री शिंदेंविरोधात आक्षेपार्ह गाणं गायल्याचा आरोप करण्यात आलाय. या गाण्यात कुणाल कामराकडून एकनाथ शिंदेंचा गद्दार असा उल्लेख करण्यात आलाय. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा आता पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. कुणाल कामरा विरोधात अंधेरी एम I D C पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिंदेंच्या शिवसेनेच्या एकोणीस जणांविरोधात हा गुन्हा दाखल आहे. तर कुणाल कामरा मात्र या प्रकरणानंतर फरार असल्याची माहिती आहे. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आक्षेपार्ह गाणे सादर केल्यानंतर शिवसेना कार्यकर्त्यांनी त्याच्या कार्यक्रमाच्या स्थळी जाऊन तोडफोड केली, सेटवर जाऊन तोडफोड करण्यात आली. शिवसेनेचे आमदार मुरजी पटेल यांनी कुणाल कामरा विरोधात M I D C police ठाण्यात तक्रार दाखल केली आणि दोन दिवसात माफी मागावी अन्यथा त्यांचे तोंड काळे केले जाईल असा इशारा सुद्धा दिलाय. या प्रकरणानंतर शिवसेना कार्यकर्त्यांनी खार येथील the unique continental हॉटेलमध्ये घुसून तोडफोड केले, जिथे कुणाल कामराचा स्टुडिओ आहे. या घटनेनंतर कामरा मात्र फरार झाल्याची माहिती आहे. दृश्य आपण पाहतोय कुणाल कामराच्या सेटची शिंदे शिवसेनेकडून त्या ठिकाणी तोडफोड करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याच्या नंतर हा वाद निर्माण झाला.
कुणाल कामरा एक व्यक्ति ने हम सबके नेता महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री माननीय एकनाथ राव शिंदे जी के खिलाफ नीचे के स्तर पर जाके जो टिप्पणी की है, उसके खिलाफ हम सब ने आज M I D C police station में आए और इसके खिलाफ एफ I R दर्ज की है और पुलिस से मांग की है कि इसके ऊपर जल्द से जल्द कार्रवाई करे। और मैं आपके माध्यम से उसको मैसेज देना चाहता हूं कि आने वाले दो दिन में हमारे नेता की माफ़ी मांगे। अगर उसने माफ़ी नहीं मांगी तो मुंबई के शिवसैनिक उसको रास्ते में घूमने नहीं देंगे।
शिवसेनेचे मुख्य नेते आणि लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याबद्दल बाह्यातपणे जर कोणी बोलत असेल आणि ज्या पद्धतीने ते गाणं बनवलेलं आहे त्या गाण्याच्या संदर्भात ते गाणं जर मागे घेतलं नाही आणि जर तुम्ही आज रात्री बारा वाजेपर्यंत माफीनामा जर मागितला नाही तर उद्यापासून संपूर्ण शिवसेनेची महिला आघाडी या कुणाल कामराच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आज त्यांना तुमच्या माध्यमातून सांगतोय की आज बारा वाजेपर्यंत ते गाणं पाठी घ्यायचं आणि माफीनामा आम्हाला आला पाहिजे, नाहीतर आम्ही तुम्हाला आज सोडणार नाही.
तर कुणाल कामरा विरोधात शिंदेंची शिवसेना आक्रमक झालेली आहे. कुणाल कामराच्या विरोधात शिंदेंची शिवसेना आक्रमक झाली, सेटवर जाऊन तोडफोड सुद्धा करण्यात आली.
आताच आताच मी प्रकाश सुर्वे साहेब, मुरजी काका पटेल, त्याच्यानंतर आम्ही जे चार आमदार होते त्यांच्यावर मी चर्चा केली. ते पूर्ण गाणं ऐकून आमचे आमदार त्याच्यावर एफ आय आर दाखल करण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. आज ते पूर्ण गाणं आम्ही ऐकून माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं बदनामकारक जर गाणं अशा पद्धतीनं कोणतरी म्हणायला लागलं तर ते काय आमचे कार्यकर्ते किंवा आमदार आम्ही कोणी सहन करणार नाही. त्याच्यावर पोलिसांकडनं कारवाई करण्याची मागणी करू.
कुणाल कामरा हा भाडोत्री कॉमेडियन काही पैशांकरता sanjayraut आणि उबाठाच्या त्या भिकेवर जी काही भीक घेतलेली आहे त्यावरती एकनाथ शिंदे साहेब यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न केला आहे. कुणाल कामरा, तुला महाराष्ट्रात नाही हिंदुस्थानात सुद्धा आता शिवसैनिक फिरून देणार नाही. आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आहोत. आणि sanjayraut, अहो तुमची काय अवस्था झालेली आहे, काय उबाठाची अवस्था झालेली आहे, एकही कार्यकर्ता तुमच्याकडे उरला नाही म्हणून असे भाडोत्री कॉमेडियन तुम्हाला वापरावे लागतात. अहो हिंमत असेल ना तर तुम्ही या ना समोर, तुम्ही करा ना टीका. हे काय भाडोत्री गुंड वापरताय? कुणाल कामरा, तू आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचे शिवसैनिक आहेत ना, तुला तुझी योग्य ती जागा दाखवतील आणि कावरा बावरा कसा होशील आता तू ते बघच.